सह्यगिरी मंच कोल्हापूर यांच्या वतीने कौतुकास्पद उपक्रम, पूरग्रस्त भागातील अनेक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वस्तूंचे वाटप. करमाळा प्रतिनिधी राजेश पवार, सह्यगिरी मंच कोल्हापूर त्यांच्या वतीने गेली अनेक वर्ष ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक असणारे शैक्षणिक साहित्य वाटप केले जाते. सह्यगिरी मंच हा विद्यार्थ्यांचा एक आधारवड ठरला आहे. यांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जातात. यावर्षी सह्यगिरी मंचच्या वतीने सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त भागात अतिवृष्टी झाल्याने काही भागातील शाळांमध्ये जाऊन अनेक गरजू विद्यार्थ्यांना छोटीशी मदत म्हणून विद्यार्थ्यांना वह्या, कंपास बॉक्स, रंगीत पेन व दिवाळी अभ्यासक्रम पुस्तिका इत्यादी शैक्षणिक साहित्य वस्तूंचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांचा चेहऱ्यावरचा आनंद खूप काही सांगून जात होता. ही मदत त्यांच्यासाठी खूप मोलाची ठरली. प्रथम मंचच्या प्रमुख संचालक मान्यवरांचे रांगोळी काढून आणि फुलांच्या पाकळ्यांनी स्वागत करण्यात आले. सरकारच्या मदतीपेक्षाही ही मदत विद्यार्थ्यांसाठी लाख मोलाची आहे असं म्हणून गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी देखील मंचचे खूप कौतुक केले. बोरगाव तालुका करमाळा आणि माणिकनगर तालुका परांडा येथील कार्यकारी विकास सोसायटीचे चेअरमन नवनाथ मस्के, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक भोज, पोथरे केंद्राचे केंद्रप्रमुख निशांत खारगे, राष्ट्रमाता जिजाऊ पतसंस्थेचे संचालक अशोक दुधेसर, जुनी पेन्शन संघटनेचे करमाळा तालुका सचिव प्रताप राऊत, जी पी प्राथशाळा करंजेचे विषय शिक्षक शिवलाल शिंदे, बोरगाव शाळेचे उपशिक्षक श्रीराम बुलबुले सर, सह्यगिरीचे सोलापूर जिल्ह्याचे संचालक हिसरे गावचे सुपुत्र श्री बलभीम बनसोडे सर आणि संचालक श्री सुधीर शिंदे सर यांच्या अथक प्रयत्नातून हा साहित्य वाटपाचा कार्यक्रम झाला.
कोल्हापूरमध्ये गगनबावडा या ठिकाणी ती आम्ही स्थापन केली आणि त्यानंतर हळूहळू आम्ही एक माणुसकीची नाळ जपत, म्हणजे जे गोरगरीब मुलं असतील, ज्यांना कोणाला शिक-, शिक्षणासाठी काही म्हणजे ज्यांना आपले शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी अडचणी येत असतील त्यांना मदत करणे आणि हा हेतू मनात ठेवून अनेक प्रकारच्या विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणात दप्तर वाटप असतील, शालेय साहित्य वाटप असतील, अशा प्रकारची मदत या, अ, या सर्व आमच्या टीमने केलेली आहे. आणि आता दोन हजार सात साली सुरू, सुरू झालेले एक छोटंसं रोपटं होतं, ते आता खूप विस्तारलेलं आहे आणि जवळजवळ महाराष्ट्रभर आम्ही ज्या ठिकाणी काही, अ, नैसर्गिक आपत्ती येते किंवा काही घटना घडतात त्या ठिकाणी एक माणुसकीची नाळ जपत माणुसकीची पंती पेटवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो. आणि गेले जवळजवळ दहा वर्ष झाले, अ, दिवाळी निमित्त आम्ही ज्या ठिकाणी कुठे गरज भासेल किंवा जे गरीब कुटुंब असतील त्या ठिकाणी आम्ही काहीतरी थोडीफार आमच्या पद वतीनं मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि ही माणुसकीची दिवाळी आज आपल्या ठिकाणी आम्ही एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून थोडीशी मदत देण्याचा आपण आम्ही प्रयत्न करत आहोत. कारण जे संकट आलं पुराचं, संपूर्ण महाराष्ट्रभर ते संकट आलं, ते इथेही असेल आणि आष्टी तालुक्यामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिशय भयंकर परिस्थिती झालेली आहे. आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की लोकांच्या अगदी जमिनी मातीसकट म्हणजे जमिनी सुद्धा वाहून गेलेल्या आहेत, पिकाची अतनो अतोनात असं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर इथंही नक्कीच खूप मोठं नुकसान झालेलं आहेच आणि असणार. आणि म्हणून त्यानिमित्ताने हा दिवाळी सण आपल्याबरोबर सादर म्हणजे साजरा करावा हे आमचं सर्वांचं एकमत झालं आणि फुलना फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी मदत आज आम्ही या ठिकाणी देणार आहोत. एक माणुसकीचं नातं जपण्यासाठी सह्यगिरी कला मंच, सह्यगिरी शैक्षणिक विचार मंच या ठिकाणी आज हा कार्यक्रम घेत आहे. तर आता.